श्रीरामनगर तुमसर येथे घरी एकट्या असलेल्या मुलीला एका आरोपीने हातात चाकू घेऊन जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सदर आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील श्रीरामनगर तुमसर येथील दिनेश निखाडे वय चोपन्न वर्षे यांची मुलगी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारला सायंकाळी सात वाजता दरम्यान श्रीरामनगर तुमसर येथे घरात एकटी असताना आरोपी सौरभ माने वय अंदाजे पंचवीस वर्षे राहणार तुमसर याने त्यांच्या घराच्या पायऱ्या चढून घरात घुसला आणि दरवाजाला लात मारून दरवाजा उघडण्यास सांगितले असता दिनेश यांच्या मुलीने खिडकीतून आरोपीला पाहिले असता आरोपीने आपल्या हातात चाकू घेऊन दिनेश यांच्या मुलीला दरवाजा उघड म्हणून शिवीगाळ केली आणि जीवाने मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी दिनेश निखाडे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कोल्हे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.